गुड इव्हिनिंग आशाताई. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत एकदा आमच्या ज्ञानप्रबोधिनी या चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, मी आज तुमच्यासाठी तो व्हिडिओ घेऊन आले आहे की ज्याची तुम्ही अतिशय आतुरतेने वाट पाहत आहात. तर जराही वेळ न घालवता सुरू करू आपण आपला आजचा व्हिडिओ. तर बघा, आशा स्वयंसेविका डिसेंबर दोन हजार चोवीस, तर ह्या महिन्यातील हे प्रश्न उत्तर असणार आहेत व याची माहिती तुम्हाला असणं आवश्यक आहे. तर प्रश्न पहिला बघा, ग्रा योग्य पर्याय निवडा. तर त्यातील पहिला प्रश्न असा आहे की ग्राम पोषण आहार सत्राकरिता आशा स्वयंसेविकांना किती मोबदला मिळतो? तर आपल्याला याचं उत्तर माहिती असणं आवश्यक आहे की ग्राम पोषण आहार सत्राकरिता आपल्याला दोनशे रुपये इतका मोबदला मिळतो. तर त्यानंतर दुसरा प्रश्न बघा, जननी सुरक्षा योजनेअंतर्गत आशा स्वयंसेविकांना प्रसूतीपूर्व किती मोबदला मिळतो? तर जे काही जे एस वायचं फॉर्म वगैरे आपण भरून देतो किंवा त्या जननी सुरक्षा योजनेचा प्रसूतीपूर्व ज्या काही त्या गरोदर मातेच्या व्हिजिट वगैरे असतील किंवा हे असेल तर ते जे एस वायचा मोबदला आशांना प्र प्रसूतीपूर्वी तीनशे रुपयाचा मिळतो. त्यानंतर बघा, बालकांच्या आरोग्यास गंभीर धोका असल्यास पात्र मा गरोदर मातांच्या मॅन्युअल व्हॅ व्हॅक्यूम ॲस्पिरेशन म्हणजे एम व्ही ए आणि इलेक्ट्रिक व्हॅक्यूम ॲस्पिरेशन म्हणजे ई व्ही ए पद्धतीने गर्भपात करण्याकरिता लाभार्थिनींना शासकीय आरोग्य संस्थेमध्ये आणण्याकरता डॅ म्हणजे आणण्याकरता मोबदला मिळतो. तर यासाठी म्हणजे जे काही जर समजा बालकाच्या आरोग्यास गंभीर धोका वगैरे असेल तर अशा पात्र गरोदर मातांना जर आपण एम व्ही ए आणि ई व्ही ए पद्धतीने गर्भपात करण्याकरता शासकीय संस्थेमध्ये आणलं तर आपण आशा म्हणून जर आणलं असेल तर आपल्याला दीडशे रुपये इतका मोबदला मिळणार आहे. तर त्यानंतर बघा, जननी सुरक्षा योजनेअंतर्गत आशा स्वयंसेविकांना प्रसूतीपश्चात सेवा दिल्यास किती मोबदला मिळतो? तर जे एस वायचा प्रसूतीपश्चातचा आशांसाठीचा मोबाईला मोबदला हा तीनशे रुपये असणार आहे. तर त्यानंतर पाचवा प्रश्न बघा की एस एन सी यू उपचार घेऊन आलेल्या बालकांना नियमित एच बी एन सी भेटी व्यतिरिक्त तीन सहा नऊ बारा महिन्याच्या एक वर्ष होईपर्यंत भेटी देऊन पाठपुरावा केल्यास एकूण किती मोबदला मिळतो? तर हे देखील तुम्हाला माहिती पाहिजे की हा मोबदला आशांना दोनशे रुपये इतका मिळतो. तर तुम्ही व्यवस्थित हे प्रश्न बघून घ्या व या प्रश्नांची एकदा उजळणी करा, कारण हे तुमच्यासाठी या डिसेंबर महिन्यामध्ये अतिशय महत्त्वाचे असे प्रश्न असणार आहे. तर त्यानंतर बघा, योग्य प्रश्न दुसरा असणार आहे, योग्य जोड्या लावा. तर बघा, एच बी एन सी कार्यक्रम भेटी, तर आपल्याला माहीत आहे की एच बी एन सी भेटी आपण कधी देतो? तर आशा व बाळ घरी आल्यावर आशांच्या भेटी, सॉरी इथं माता आहे, माता व बाळ घरी आल्याच्या नंतर त्यांना ज्या आपण भेटी देतो तर त्याला आपण काय म्हणणार आहोत? एच बी एन सी भेटी कार्यक्रम. तर त्यानंतर बघा, एच बी वाय सी कार्यक्रम अंतर्गत तीन सहा नऊ बारा आणि पंधरा अशा भेटी आपण देणार आहोत. ह्या जोड्या मी अगोदरच तुम्हाला व्यवस्थित जुळवून दिलेल्या आहेत. तर त्यानंतरचा बघा, त्यानंतर जर आपण पाहिलं तर अंतरा इंजेक्शन, अंतरा इंजेक्शनचे चार डोसेस घेण्याकरिता महिलांना जर आपण प्रवृत्त केलं तर आशांना प्रति डोस शंभर रुपये इतका मोबदला मिळतो. तर त्याच्या पुढचा प्रश्न बघा, आशांनी घरोघरी जाऊन मिठाच्या नमुन्याची तपासणी केल्यास वार्षिक तीन हजार रुप सॉरी वार्षिक इथं तीनशे रुपये आशांना मिळणार आहे. तर त्या त्यानंतर बघा, सॅममध्ये मोडणाऱ्या बालकास एन आर सीमध्ये संदर्भित केल्यास व एन आर सीमधून बाहेर आल्यानंतर सॅम बालकाचा पाठपुरावा दर महिन्याला केल्यास आशाला एकशे पन्नास रुपये म्हणजे दीडशे रुपये प्रति बालक इतका मोबदला मिळतो. तर यापुढील व्हिडिओ मी उद्या टाकणार आहे. आज जराशी माझ्या मागं घाई असल्यामुळे हा व्हिडिओ व्यवस्थित बनलेला नाही, परंतु माहिती अतिशय उपयुक्त आणि महत्त्वपूर्ण आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि हा तुमच्यासाठी डिसेंबर महिन्यातला अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. याचा पार्ट टू उद्या व्यवस्थितरित्या अपलोड केला जाईल. धन्यवाद.